राज्यात फेब्रुवारी ते मे 2025च्या दरम्यान राज्यातील विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकाचं नुकसान झालं. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपयांचे अनुदानास वितरण राज्य सरकारने मान्यता दिली आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे, कारण आता पेरणी ही जवळ आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपल्या Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारने एकूण 34 जिल्ह्यातील 3,98,603 बाधित शेतकऱ्यांना अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, जालना या जिल्ह्यासह पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा तसेच गोंदिया आणि गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यांचा समावेश आहे. म्हणून नागपूर विभागातील 50,194 बाधित शेतकऱ्यांसाठी 34 कोटी 91 लाख 63 हजार रुपयांचा, तर अमरावती जिल्ह्यातील 54,729 शेतकऱ्यांना 66 कोटी 19 लाख 11 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 67,462 शेतकऱ्यांसाठी 59 कोटी 98 लाख 20 हजार रुपयांची निधी मंजूर केला आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, माहिती उपयुक्त वाटल्यास आपलं Krashi_Warta_Marathwada channel subscribe करावं, आपल्या शेतकरी मित्राकडे शेअर करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.